श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की शुक्रवारी काय करावे आणि काय करू नये. आपले जे सात वार आहेत त्या सातही वारांपैकी प्रत्येक वार हा काही ना काही सांगत असतो. हिंदू मान्यतेनुसार प्रत्येक वार हा कोणत्या ना कोणत्या देवतेचा वार मानण्यात आलेला आहे आणि शुक्रवार हा देवी लक्ष्मी मातेच्या उपासनेचा वार मानण्यात येतो. त्याचप्रमाणे शुक्राशी सुद्धा हा वार संबंधित आहे. शुक्र हा ग्रह ऐश्वर्याशी म्हणजे संपत्तीशी संबंधित आहे. शुक्रवारशी अशा अनेक गोष्टी आहेत ज्या केल्यास शुक्र ग्रह मजबूत होऊन आपल्या आयुष्यामध्ये संपत्ती, ऐश्वर्य आणि प्रेमाचा समावेश होईल, वर्षाव होईल. तर शुक्रवारी अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला अवश्य करायला हव्या? तर शुक्रवारी शुचिर्भूत झाल्यानंतर आपल्या कुलदेवतेची सेवा आणि आराधना करावी, कारण शुक्रवार हा दिवस आपल्या कुलदेवतेचा दिवस असतो. तसेच शुक्रवारी लक्ष्मी देवीची पूजा आराधना करावी. शुक्रवारी श्रीसुक्ताचा पाठ करावा, तसेच व्यंकटेश स्तोत्राचा पाठ करावा, जेणेकरून देवी लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर होईल. तसेच शुक्रवारी देवी लक्ष्मीला कमळ अर्पण करावे. शुक्रवारी तुम्हाला कोणत्या शुभ कार्याला जायचे असल्यास पांढरे कपडे घालावेत. नंतरचं शुक्रवारी कडुलिंबाच्या झाडाला पाणी घालावे, कारण कडुलिंबाला माता दुर्गेचे स्वरूप मानण्यात येते. त्याचप्रमाणे शुक्रवारी आपल्याला कोणत्याही शुभ कार्यासाठी जायचे असल्यास डोक्यावर लाल टिळा लावावा. शुक्रवारी आभूषणे, वस्त्रे, उपभोगाच्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. म्हणजे शुक्रवारी कोणत्याही गोष्टी खरेदी करण्यामध्ये तुम्हाला कसल्याच प्रकारचे बंधन नाही. नंतरचं आहे शुक्रवारी शक्यतोवर पांढऱ्या वस्तूंचे दान करावे, जसे की पांढरे वस्त्र, तांदूळ, मैदा, साखर, दूध, दही या गोष्टी दान स्वरूपामध्ये कराव्यात. नंतरचं शुक्रवारी मुंग्यांना साखर खाऊ घालावी, त्यामुळे तुमची सर्व कामे पूर्ण होऊ लागतील. या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितले आहे की मुंग्यांना साखर खाऊ घालणे हे अत्यंत चांगले काम असते, कारण आपण जर का पंचमहाभूतांपैकी मुंग्यांना साखर खाऊ घातली तर देवांचा आशीर्वाद आपल्याला लाभून आपली अडलेली कामे पूर्ण होऊ लागतात. त्यानंतर शुक्रवारी लक्ष्मी मंत्राचा किंवा लक्ष्मी स्तोत्राचा पाठ करावा, यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होऊन तुमच्या घरावर कृपा करेल.
ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी गोमातेला गूळ आणि पोळी खाऊ घातल्यास सर्व देवांचा आशीर्वाद त्या व्यक्तीवर लाभतो आणि त्याच्या सर्व कामांना गती मिळते. अडकलेली कामे पूर्ण व्हायला सुरुवात होऊ लागते. त्याचप्रमाणे शुक्रवारच्या दिवशी तुमच्या घरी जर का श्रीयंत्र किंवा लक्ष्मी देवीची मूर्ती असेल, या दोन्हीपैकी काहीही असेल तर त्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. तसेच या सर्व गोष्टी झाल्या की शुक्रवारी आपल्याला करायच्या आहेत. त्याचप्रमाणे अशा अनेक गोष्टी असतात की ज्या शुक्रवारी आपल्याला करायच्या नाही आहेत. त्या गोष्टी कोणत्या? तर शुक्रवारी आपल्या घरामध्ये नीटनेटकेपणा, स्वच्छता ठेवावी. तसं पाहिलं तर सगळ्याच दिवशी आपल्या घरामध्ये नीटनेटकेपणा आणि स्वच्छता ठेवावी, पण शुक्रवारी विशेष काळजी घ्यावी, कारण शुक्रवारच्या दिवशी अस्वच्छता, गलिच्छपणा, घाणेरडेपणा आपण आपल्या घरात ठेवल्यास लक्ष्मी माता नाराज होते. कारण हा वार लक्ष्मी मातेचा असल्यामुळे आपल्याला स्वच्छतेकडे अति जास्त लक्ष ठेवायचे आहे. शुक्रवारी कोणालाही साखर उसने देऊ नये, त्यामुळे आपला शुक्रग्रह कमजोर होतो. द्यायची असल्यास तुम्हाला साखर दान स्वरूपामध्ये द्यावी, ते कधीच परत मागू नये. त्यानंतर शुक्रवारी मांस तसेच दारू पिऊ नये, यामुळे लक्ष्मी मातेचा कोप होतो. हा दिवस अत्यंत सात्विक आणि देवी देवतांशी संबंधित असल्यामुळे या दिवशी चांगल्याच गोष्टी कराव्या. तसेच शुक्रवारी आंबट पदार्थ खाणे टाळावे. ज्या लोकांना त्यांच्या व्यवसायामध्ये, त्यांच्या नोकरीमध्ये त्रास होत आहे त्यांनी शुक्रवारी जर का हा नियम पाळल्यास की आंबट पदार्थ खाणे त्या दिवशी टाळल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद त्या व्यक्तीवर राहतो, अशी आपल्या पूर्वजांची मान्यता आहे. त्यामुळे तुम्ही अनेक असे आपले पूर्वज बघितले असतील, आजी आजोबा किंवा अजून कोणी असेल जे म्हातारे असतील, ते तुम्हाला सांगत असेल की शुक्रवारी आंबट गोष्टी ते खात नाही. बरेच लोक शुक्रवारी दहीसुद्धा खात नाही. हे पूर्वीपार चालत आलेली पद्धती आहे. त्यानंतर शुक्रवारी स्वच्छ कपडे घालावे. तसे तर रोजच घालावे, पण कधी कधी आपण आदल्या दिवशीचे कपडे शुक दुसऱ्या दिवशी आपण घालतो, पण शुक्रवारी असे करू नये. शुक्रवारी शक्यतो पश्चिम दिशेला, दक्षिण दिशेला आणि नैऋत्य दिशेला प्रवास करणे टाळावे. प्रवास करणे अति आवश्यक असल्यास राहू काळ बघून तो प्रवास करणे टाळावे आणि नंतर प्रवास करावा. त्यानंतर शुक्रवारी स्त्रियांशी वादविवाद घालू नये. तसं पाहिलं तर कोणीच कोणाशी वादविवाद घालू नये, पण अनेक घरामध्ये, कुटुंबामध्ये मतभेद असतात, मग त्यांचे स त्यांचे रूपांतर भांडणामध्ये होते. म्हणून शुक्रवारी तरी स्त्रियांशी वादविवाद घालू नये आणि स्त्रियांनी सुद्धा कोणाशीही वादविवाद घालू नये, कारण एकाच व्यक्तीला बोलून फायदा नसतो. दोघांनी मिळून जर का या गोष्टी पाळल्यास त्या घरामध्ये वादविवाद कधीच होणार नाहीत.
तसेच शुक्रवारी कर्ज घेणे किंवा दुसऱ्याला कर्ज देणे टाळावे. शुक्रवारी शक्यतो सात्विक आहार घ्यावा, तामसी आहार खाणे टाळावे. शुक्रवारी साखरेसोबत तांदूळसुद्धा उसने देऊ नये, म्हणजेच पांढरे पदार्थ उसने देणे, गहाण ठेवणे टाळावे आणि तुम्हाला याच वस्तू द्यायच्या असल्यास त्या तुम्ही दान स्वरूपामध्ये देऊ शकता. शुक्रवारी फुकट कोणाकडून काहीही घेऊ नये, झाल्यास त्याचा मनस्ताप हा आयुष्यभर आपल्याला राहतो. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवारी काय करावे आणि काय करू नये या गोष्टी बघितल्या. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा आणि इच्छा असल्यास सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.